पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. दहावीच्या विद्यार्थ्याचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. राहुरी तालुक्यातील महात्मा फुले कृषी विद्यापीठाजवळील सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयात इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांपैकी 5 विद्यार्थी हे पाटात पोहण्यासाठी गेले. तर पोहत असताना त्यातील दोघेजण पाण्यात बुडायला लागले आणि आरडाओरडा सुरू केला. त्यांचा आवाज ऐकून काही अंतरावर असलेले भानुदास रोडे, प्रशांत गावडे आणि अजय गावडे यांनी पाटाकडे धाव घेत पाण्यात उड्या मारून 4 विद्यार्थ्यांना बाहेर काढलं. मात्र एक विद्यार्थी पाण्यात खोलवर गेल्यामुळं आणि पाण्याची गती जास्त असल्यानं संकेत श्रीपती तरटे या विद्यार्थ्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे विद्यापीठ परिसर आणि सावित्रीबाई फुले विद्यालयात शोककळा पसरली आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.